छेडछाड प्रकरणातील आरोपी आणि चंदनझिरा पोलिसांचे हितसंबंध असल्यानंच आरोपी फरार झाले, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा आरोप. मुलीच्या छेडछाड प्रकरणात उर्वरित 7 आरोपींना अटक करा, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची मागणी. अटक न केल्यास पोलीस अधीक्षकांना भेटावं लागेल, नवनाथ वाघमारे यांचा इशारा. आज दिनांक 4 रोजी शुक्रवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तिच्या वडिलांना लाट्या काट्यानं मारहाण केल्याची घटना घडली आहे. जालना शहराजवळील निदोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमधील ही घटना असून या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. जालना शहराजवळील निदोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये काल ही घटना घडली असून या प्रकरणी जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयित आरोपींना अटक देखील केली आहे. मात्र इतर 7 आरोपी फरार झाले, त्यामुळे सवर्ण समाजातील या 7 आरोपींना अटक करा अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. या घटनेतील आरोपी हे वाळू माफिया असून मोकाट आहेत असा आरोप देखील वाघमारे यांनी केलाय. या फरार आरोपींच्या तातडीनं मुसक्या आवळा, अन्यथा आम्हाला पोलीस अधीक्षकांची भेट घ्यावी लागेल असा इशारा वाघमारे यांनी दिला आहे. या घटनेतील आरोपी हे वाळू माफिया असल्यानं चंदनझिरा पोलीस आणि त्यांच्या आधीचेच हितसंबंध आहेत, त्यामुळे त्यांच्या संबंधातूनच आरोपी फरार झाले असा आरोप देखील वाघमारे यांनी चंदनझिरा पोलिसांवर केला आहे.
खरं तर हे व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला माहीत झालं, जालना येथील यमुना रेसिडेन्सी या येथील एका दलित समाजाच्या तरुणीची छेडछाड काढली आणि तिची छेड काढल्याच्या नंतर स्वतः तिच्या वडिलांनी त्याचा जाब विचारला तर खरं तर सवर्ण समाजातील ह्या तरुणांनी त्या कुटुंबाला बेदम मारहाण करण्याचं काम केलं आणि ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर 9 जणांवर गुन्हे दाखल झालेत, परंतु त्यातील फक्त 2च आरोपींना अटक केलेलं आहे. खरं तर हे 9चे 9 आरोपींना आतापर्यंत अटक व्हायला पाहिजे होती, कारण हे गुंडशाहीचे लोक आहेत, हे वाळू माफिया आहेत आणि कुठल्याही आरोपीला जात न पाहता त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. आणि खरं तर माझं चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक कोण असतील त्यांच्यावर माझा आरोप आहे, तुम्ही खरं तर वाळू माफियांना पोसण्याचं काम करत असल्यामुळेच असे प्रकार घडतात आणि खरं तर त्यांचे लागेबांधे असायला पाहिजेत, कारण की वाळूचा व्यवसाय करत असताना यांचे संबंध असल्यामुळं खरं तर 7 आरोपी आता बाहेर आहेत आणि त्यांना तात्काळ अटक होत नाही. त्यांना तात्काळ अटक जर नाही केली तर नक्कीच उद्या आम्हाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांची भेट घेऊन आम्ही नक्कीच त्या भागाचे पोलीस निरीक्षक असतील किंवा उपनिरीक्षक असतील यांच्यावर कारवाई करण्यास सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत.